पोलिसांनी एकमेकांना फक्त पहिल्या नावानंच बोलवायचं, आडनाव घ्यायचं नाही असं फरमान बीडचे पोलीस अधीक्षक navneet kanwat यांनी काढलं. त्यामुळे बीड पोलीस दलातील कर्मचाऱ्यांना एकमेकांना पहिल्या नावाने हाक मारणं बंधनकारक झालंय. तर जातीवाद कमी करण्यासाठी navneet kanwat यांनी हा निर्णय घेतल्याचं सांगण्यात येत आहे. म्हणूनच नेमका हा निर्णय काय आहे ते तर आपण पाहूच, पण त्याच सोबत खरंच आडनावामुळे जात ओळखता येते का ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. आडनावांबद्दल जरा सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी श्रुती, तुम्ही पाहत आहात maharashtra katta. Lok Sabha निवडणुका, विधानसभा निवडणुका ते आता santosh deshmukh हत्या प्रकरण या सगळ्यामुळे beed जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जातीवाद दिसून येतोय. लोकसभा निवडणुकीत beed जिल्ह्यात मराठा विरुद्ध वंजारी असे जातीय ध्रुवीकरण झाल्याचं पाहायला मिळालं होतं. तर विधानसभा निवडणुकीतही हा जातीयवाद पाहायला मिळाला होता. बीडमध्ये लोकसभा तसेच विधानसभेची लढत ही महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी कमी आणि मराठा विरुद्ध वंजारी अशी जास्त पाहायला मिळाली. पण गोष्टी इथवरच थांबल्या नाहीत. अनेक शाळांमध्ये लहान मुलांमध्येही आपापसात जातीय भेदभाव झाल्याच्या घटना beed जिल्ह्यात घडल्या होत्या. तर santosh deshmukh हत्या प्रकरणाला देखील मराठा विरुद्ध वंजारी असा रंग देण्याचा प्रयत्न अनेकांनी केला. त्यामुळे बीडमधील सामाजिक समस्यांबाबत अनेकांनी चिंता व्यक्त केली होती. बीडमधील हाच वाढता जातीयवाद थांबवण्यासाठी beed जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक navneet kanwat यांनी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. navneet kanwat यांनी 28 जानेवारीला एक महत्त्वाचा आदेश जारी केला. त्यानुसार आता beed पोलीस दलातील कर्मचाऱ्यांना एकमेकांना पहिल्या नावाने हाक मारणं बंधनकारक करण्यात आलं आहे, तर आडनावाने हाक मारण्यास मनाई करण्यात आली आहे. beed पोलीस अधीक्षकांना बीडमधील जातीयवाद कमी करण्यासाठी हे पाऊल उचललं आहे. पोलीस अधीक्षक navneet kanwat यांनी हा अनोखा आदेश लागू केला असून पोलिसांनी एकमेकांना फक्त पहिल्या नावानंच बोलवायचं, आडनाव घ्यायचं नाही असं या आदेशातून सांगण्यात आलं आहे. जातीयवाद कमी करण्यासाठी beed पोलीस अधीक्षक navneet kanwat यांनी हा अनोखा आदेश लागू केलाय. पण खरंच आडनावामुळे जात ओळखता येते का? तर काही आडनावांमुळे जात ओळखता येते, जसं की कुलकर्णी, वैद्य, देशमुख, बांदल अशा काही आडनावांमुळे समोरचा व्यक्ती कोणत्या जातीचा आहे याची चटकन उकल होते. मात्र काही आडनावांवरून आपण समोरच्या माणसाची जात कोणती आहे याचा फक्त अंदाज बांधू शकतो, त्याबाबत खात्रीपूर्वक काहीही बोलता येत नाही. जसं की कदम, गायकवाड, शिंदे इत्यादी. तर या पलीकडे जाऊनही काही आडनावे अशी पाहायला मिळतात ज्यावरून समोरच्या व्यक्तीची कोणती जात आहे याचा साधा अंदाज देखील लावला जाऊ शकत नाही. गोखले, परांजपे, रानडे, आपटे, पटवर्धन, दीक्षित ही आडनाव उच्चारली की ती ब्राह्मण आहेत हे समजतं. वेर्णेकर, पालशेतकर, पेंडुरकर, पेडणेकर ही आडनावं उच्चारतात संबंधित व्यक्ती सोन्या चांदीच्या व्यापाराशी अर्थात सोनार आहे हे कळतं. तर पवार, कदम, देशमुख, शिंदे चव्हाण असं म्हटलं की संबंधित व्यक्ती मराठा आहे हे समजतं. मात्र गाव शहरांच्या नावावरून पडलेल्या आडनावावरून त्यांच्या जातीचा बोध मात्र होत नाही. उदाहरण द्यायचं झालंच तर पुणेकर, चिपळूणकर, वाईकर, जळगावकर, नागपूरकर, सातारकर, सांगलीकर यांसारख्या आडनावांवरून जातीचा बोध होत नाही. तर जाधव, पाटील यांसारखी काही आडनावं अशी आहेत की जी मराठा, आगरी, बौद्ध अशा अनेक जातींमध्ये आहेत. आता आडनावांची निर्मिती का झाली हे तसं ठोसपणे सांगता येत नाही. सुरुवातीला अश्मयुगात जगणाऱ्या माणसाला आडनावाचीच काय तर नावाचीही फारशी गरज भासली नसेल. मात्र जसजसा माणूस प्रगती करत गेला, विविध गोष्टी करू लागला, तसतसं आडनावाची गरज कदाचित निर्माण झाली असेल. माणसांच्या उद्योगधंद्यांवरून त्यांची आडनावं पडल्याचा तर्क समजतो. जसं की कुंभार, लोखंडे, सुतार, गवळी, माळी, कोळी, वैद्य, पुरोहित, बाटलीवाला, काचवाला, दारूवाला, लकडावाला, रेशमवाला इत्यादी. पण यासोबत इतर नावांची सुरुवात कशी झाली हा मोठा चर्चेचा विषय आहे. तसं तर आडनाव प्रत्येकाच्या प्रतिष्ठेचा विषय समजला जातो. मात्र काही लोकांची आडनावं अतिशय क्लिष्ट किंवा विनोदी स्वरूपाची पाहायला मिळतात. धडपडे, भडभडे, किरकिरे, गोंधळकर, नागतोडे, पेडगुडवारकर, बेजमवारकर, पादरे अशी अनेक आडनावे आजही चर्चेस पात्र आहेत. तर या उपर जाऊन काही जण आडनावच लावत नाही. सध्या आपल्याला अशी अनेक उदाहरण सहज पाहायला मिळतात, ज्यातली कितीतरी उदाहरणे ही सिनेसृष्टीतच सापडतील. पण हा ट्रेंडही काही आजचा आलेला नाहीये. महाराजांच्या किंवा त्यानंतरही पेशव्यांच्या काळात सर्वच लोक आडनावं लावत नव्हते असं इतिहासात पाहायला मिळतं. थोडं विस्तारपूर्वक सांगायचं झालं, महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातल्या 8 पैकी 7 जणांची आडनावं नमूद केलेली नाही. उदाहरणार्थ अण्णाजी दत्तो, रामचंद्रपंत त्रिंबकजी, रावजी निराजी, दत्तात्रय त्रिंबक इत्यादी. आता या कैक प्रकाराच्या आडनावांसोबतच अंकांवरून, प्राण्यांवरून, पक्ष्यांवरून अनेक आडनावं पाहायला मिळतात. पण त्याहूनही जातीचा अंदाज लावणं कठीणच आहे. मात्र असं असूनही मराठा वंजारी असा वाद असणाऱ्या बीडमध्ये पोलीस अधीक्षक navneet kanwat यांनी घेतलेला हा निर्णय अतिशय महत्त्वपूर्ण समजला जात असून या निर्णयाचे कौतुकही अनेक जण करत आहेत. तर यावर तुमचं काय मत आहे? तुम्हाला beed पोलिसांचा हा निर्णय आणि आडनावांची ही माहिती आवडली का? हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक, शेअर आणि maharashtra katta या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.